Done. <clears throat> Screen. Yes, चला. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आस्कर तुमच्या सगळ्यांचं एकदा सहर्ष स्वागत करतोय. येस, पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. हां, आता मी बघत होतो. Yes, I am very fine. हां, तब्येत आता ठीक आहे, एकदम ठीक आहे. Yes, feeling well now, perfect. Today's MPSC paper cancel. अबे आता कुठे MPSCचा पेपर आला भेंड्या. ठीक आहे जब्या, तू आज आलाय वाटते. येस, टायगर जिंदा है. Yes, thank you so much. Yes, fine, आता ठीक आहे, चालते. हां ठीक आहे, ठीक आहे, फिलिंग बेटर. एकदा सांगितलं ना बेस, काय शंभरदा विचारता कसे आहे कसे आहे. गोळ्या खावा सर. हां, गोळ्यासोबत थोडं औषध बी खा लागते, 30-30चं. ओके, सारं बरोबर होते. तांडवमध्ये सर कन्सेप्ट घ्या तुम्ही, कन्सेप्ट मस्त शिकवता, थिअरी तर आमच्याकडून होऊन जाईल. ठीक आहे, चालते. स्ट्रॅटेजी सांगा, स्ट्रॅटेजी व्हिडिओ उद्या घेतोय for that is WCD exam. Okay, तो उद्या राहिलाय. सर मटन खाणं बंद करा. बे ढोरा, तुला कोण ऐकू मी. 30 नाही सर, 90 घ्या म्हणते. चालतंय, व्हेरी गुड. याच्यातच वाया गेले बे तुम्ही पोट्टे हो. ठीक आहे जब्या, तू लक्ष ठेव त्यावर, नाही तर जर मी त्यावर लक्ष ठेवीन तर तेव्हा कार्यक्रम ओके होऊन जाईल. चालते, let's start. Kaun Banega Jalsandharan Adhikari, that is Kaun Banega WCDJ. आजचं आपलं 43rd, okay, 43 session आजचं आपलं असणार आहे. सर एकदा डमरू वाजवा, ये पोट्ट सालं बदमाश. ओके चालतंय. कम्प्युटरजी आपल्यासोबत आहे, सगळेजण मिळून आपण आपल्या कम्प्युटरजीचं लगेच स्वागत करूया. आणि कम्प्युटरजींना रिक्वेस्ट आहे की त्यांनी आपल्या आजच्या पहिल्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती लगेच टाकण्यात यावा. लगेच कम्प्युटरजी, लगेच पहिल्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती लगेच टाकण्यात यावा. झाला त्याचं सुरू. हॅपी बर्थडे सर म्हणते. आपण काय दररोज वाढदिवस करशील का माय? चला, पोल पहिला क्वेश्चन चालेल. काय म्हणतो question? Fill in the blanks is defined as the maximum water content at which reduction in the water content will not cause a decrease in the volume of soil mass. सांगा, एखाद्या सॉइल मासमधून तुम्ही आणखी जर वॉटर लॉस जरी केलं, रिडक्शन जरी केलं वॉटर, तरी त्याचा व्हॉल्यूम चेंज होणार नाही. तो वॉटर कंटेंट म्हणजे कोणता वॉटर कंटेंट होता? पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. Options are shrinkage limit, plastic index, liquid limit की प्लास्टिक लिमिट. सांग रे बाबा, काय असते?
चला, तुम्ही दोघं जण आपल्याकडे ऑफलाईन मध्ये बसले, ऑफलाईन मध्ये ते बिचारे इन्क्वायरी करायसाठी आले, तर बसवलं मी त्याला असंच, मला बी चांगलं वाटते. तिसरे डेव्हिड भाऊ बसले, ते जेवण करून आले. सांगा बरं, शोभते का त्याले? माझ्यासमोर खाऊन राहिले, एक तर साला मी जेवलो नाही. ओके, चला पटकन सगळ्यांनी आन्सर करायचा आहे. काय असते तुम्हाला माहित आहे, that is consistent इंडेक्सचा ग्राफ असतो आपला. ओके, लाईक ग्राफ, हा ग्राफ मी कितीतरी वेळा तुम्हाला सांगितलंय. हा काय असते, हे असते श्रिंकेज लिमिटचं वॉटर कंटेंट, हे असते प्लास्टिक लिमिटचं वॉटर कंटेंट आणि असते लिक्विड लिमिटचं वॉटर कंटेंट. ओके, जर तुम्ही बघितलं इकडं असते व्हॉल्यूम, इकडं असते वॉटर कंटेंट. जसा जसा वॉटर कंटेंट वाढते सॉइलचा व्हॉल्यूम तसा तसा वाढत असते. बट एक वॉटर कंटेंट याच्यात असा आहे, कोणता? हा श्रिंकेज लिमिटचा वॉटर कंटेंट. ओके, याच्यानंतर तुम्ही किती सॉइल मधलं पाणी रिमूव्ह करा, किती पाणी कमी करा, वॉटर कंटेंट कमी होणार, पण सॉइलचा व्हॉल्यूम कॉन्स्टंट आहे, सॉइलचा व्हॉल्यूम कधीच चेंज होत नसते. That water content is correspond to the shrinkage limit water content. Okay, shrinkage लिमिटच्या खाली तुम्ही किती वॉटर कंटेंट जरी लॉस केलं तरी सॉइलचा व्हॉल्यूम कमी होत नसते. बट श्रिंकेज लिमिट नंतर जर तुम्ही सॉइलमध्ये वॉटर ऍड करत गेले तर सॉइलचा व्हॉल्यूम देखील वाढत असते. Okay, so option A will be the correct answer. कम्प्युटरची लगेच पोल एंड करण्यात यावा आणि 63% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केला, 63%. व्हेरी गुड बेपोटो, शाबास, फर्स्ट क्लास. सर रत्नागिरीला या फिश फ्राय खायला, तुम्हाला बरं वाटेल. अबे ढोरा, तुझ्या नाही तंदुरी चिकन बनवलं म्या तर शर्यत आहे. अबे पेपर आहे तुझ्या, पेपर चालतंय, 14 तारखेला पेपर आहे. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे, तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. In the context of consolidation, okay, जर तुम्ही कन्सोलिडेशन थेरीचा अभ्यास करताय, filling the blanks is defined as the decrease in the void per unit increase in the pressure. Very easy question, very easy question. असं कोणती टर्म आहे म्हणते जे तुम्हाला सांगते की तुमच्या सॉइलचा वॉइड रेशिओ कमी होणार आहे जर तुम्ही तुमच्या सॉइलवरती प्रेशर वाढवता. Options are coefficient of compressibility, coefficient of volume change, coefficient of consolidation की कोइफिशियंट ऑफ परमिएबिलिटी. चला पटकन, दोन ऑप्शन मध्ये तुम्ही कन्फ्युज होणार आहे. That option is B and another one is A. A आणि बी मध्ये तुम्ही कन्फ्युज होणार आहे, बाकी सी आणि डी वाले तर हलकट पोटे आहेत, ते टोले मारून राहिले. चला पटकन सगळ्यांनी पोलवरती आन्सर करायचं आहे. जब्या म्हणते कम्प्युटरची मेल आहे का फिमेल आहे? बे यायचा जब्या, तुला असा तू जब्या तू लक्षात ठेव, तुला शोध लावायला सांगितलंय मी ना. ओके, हां, 2-3 पोलीस स्टेशनमध्ये गेलोय त्या नाव घेऊन. सर तुम्ही खूप हँडसम दिसता, हो का? पाय ना मग एखादी. चालतंय, चला पटकन सांगा काय असते बे, तुम्हाला माहित असते काय फॉर्म्युला असते आपला कन्सोलिडेशन. कन्सोलिडेशन फक्त तुम्हाला कन्फ्युज करायसाठी टाकलंय, त्याचं काही घेणं नाही आहे. ओके, आपण म्हणतो आपल्या सॉइलमध्ये जर पाणी आहे, ओके, तर एक्सेस वॉटरला रिमूव्ह करण्यासाठी आपण कन्सोलिडेशन थेरी वापरतो. ओके, मग आपल्याला एक्सटर्नल एनर्जी लावावं लागते. काय लागते? सपोज हा तुमचा सॉइल मास, या सॉइल मधलं वॉटर रिमूव्ह करण्यासाठी तुम्ही एक्सटर्नल लोड लावलं, एक्सटर्नल लोड लावून हे पाणी निघालं. ओके, आता पाणी निघाल्यानंतर हे तर बरोबर आहे, व्हॉल्यूम चेंज होणार, व्हॉल्यूम काय होणार? चेंज होणार. ओके, पण तो असतो का व्हॉल्यूम चेंज असतो का? कोइफिशियंट ऑफ व्हॉल्यूम चेंज अशी कोणती टर्म आहे का? अशी कुठलीच टर्म नाही. आपण काय म्हणत असतो की फॉर एक्झाम्पल that is जर तुम्ही एक्सटर्नल प्रेशर ऍड करताय, एक्सटर्नल प्रेशर ऍड करताय तर वॉइड रेशो कमी होणार आहे. सॉइल मधला काय होणार आहे? वॉइड रेशो कमी होणार आहे. कमी होणार आहे म्हणजे याला मी कोणता साईन देणार? मायनस साईन देणार. कधी वाढणार आहे? ओके, जर तुम्ही काय दिलं इफेक्टिव्ह स्ट्रेस, जर त्याच्यावरती एक्सटर्नल लोड लावलं त्याला आपण इफेक्टिव्ह स्ट्रेस म्हणतो, त्याने सॉइलचा वॉइड रेशो कमी होत असते, त्याला आपण म्हणतो असतो कोएफिशियंट ऑफ कॉम्प्रेसिबिलिटी. काय म्हणतो असतो आपण त्याला? Coefficient of compressibility. Voids कमी होणे म्हणजे सॉइल कॉम्प्रेस होणे. ओके, म्हणजे कधी? ज्यावेळेस तुम्ही इफेक्टिव्ह स्ट्रेस, इफेक्टिव्ह स्ट्रेस म्हणजे एक्सटर्नल फोर्स जर तुम्ही लागला, grain to grain structure. Okay, तो option A will be the correct answer. And 63% याही क्वेश्चनचा आन्सर 63% पोरांनीच बरोबर केलेलं आहे. एक्सलंट. कम्प्युटर आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. चला चेक करू या क्वेश्चनचा आन्सर किती लोकांना येतं. ओके, I thought की एक 30% पुरे याचं चुकीचा आन्सर आहे, 30% पुरं बरोबर करू शकणार नाही. In the context of the structure of timber, the function of fill in the blanks is to grow wood cells on the inside and smaller base cell on the outside. असा कोणते यापैकी तुमच्या टिंबरचं स्ट्रक्चर आहे जो तुमच्या टिंबरच्या इनर साईडला ग्रोथसाठी रिस्पॉन्सिबल असते, आउटर साईडला ग्रोथसाठी तो रिस्पॉन्सिबल नाही? चला टिंबर सेक्शन आपण घेतलेला आहे, पोल आलाय बे पोट्या, दे पटकन. लुकिंग लाईक विराट कोहली. अबे त्याची बॉडी कुठं, माई बॉडी कुठं, त्याची अनुष्का कुठं, माय भेंड कोण कुठं. ओके, चला पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. सॅपवूड, बार्क, मेड्युलरी रेस की कॅम्बियम लेअर? पटकन सांगायचं आहे. असा कोणता यातला टिश्यू आहे जो टिंबरच्या इनसाइडला, इनर सेक्शनला ग्रोथसाठी रिस्पॉन्सिबल असतो, आउटर साईडसाठी नसतं? ओके, तर टिंबरचं क्रॉस सेक्शन कसं असते? That is pith, heartwood, sapwood, cambium layer, inner bark and then is outer bark. Okay, तुम्हाला इथून लक्षात येते आउटर लेअर वरती कोण आहे? That is inner bark आणि आउटर बार्क. हे इनर बार्क आणि आउटर बार्क जे आहे हे आउटर ग्रोथसाठी, आउटसाइड ग्रोथसाठी रिस्पॉन्सिबल असते. आणि इंटरसेक्शनमध्ये इनसाइडला कोण कोण काम करते? हार्टवूड, सॅपवूड आणि cambium layer. Okay, so most probably is cambium layer. Okay, इथून तुमच्या टिंबरची म्हणजे हा कॅम्बियम लेअरपासून तुमच्या टिंबरची इनसाइडला ग्रोथ होणं सुरू होणार आहे. सॅपवूडपासून का सॅपवूड तर कॅम्बियम लेअरच्या आतमध्ये आहे. आधी कोणाला ग्रोथ करावं लागेल? आधी कॅम्बियम लेअरला ग्रोथ करावं लागेल, तेव्हाच कुठे सॅपवूड, तेव्हाच कुठे हार्टवूड. आणि पिथचं ऑलरेडी नरिशमेंट होऊन जात असते 3 महिन्यामध्ये, तर पिथची ग्रोथ रिस्पॉन्सिबल होत नाही. कॅम्बियम लेअरपासून ते सुरुवात होणार आहे, ते इनसाइडला वाढणार आहे. ओके, ते काय होणार आहे? That grow wood the cells on the inside and smaller on the outside. इनसाइडला जे ग्रोथसाठी रिस्पॉन्सिबल असतो तो कॅम्बियम नसतो. त्याच्यानंतर जर दुसरा कोणता असला तो सॅपवूड असतो. त्याच्यानंतर जर तिसरा कोणता असला that is heartwood. Okay, तर असं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तो most probable answer is cambium layer. Option D will be the correct answer. चला डी म्हणणारे पोरं किती आहे कम्प्युटरची? लगेच पोल एंड करण्यात यावा.
सर, वर्कमॅन कम्पेन्सेशन ऍक्ट वर एक लेक्चर घ्या, नक्की घेऊया. Okay, so that is cambium. Yes, only 27. तुम्हाला आधीच सांगितलं, 30% बरोबर उत्तर करणार नाही, 27% पोरांनी फक्त त्याचं बरोबर आन्सर केलेलं आहे. चालतंय. जवळपास 1150 पोरं लाईव्ह आहे आणि 350च लाईक दिसत आहे. असा मारीन धुईन मी, लक्षात ठेवा. कम्प्युटरजी, आम्ही चाललोय बरं, थोडं थांबून जा कम्प्युटरजी. ओके, क्वेश्चन संपलेला नाही, प्रमोशनचा वेळ आलाय. 24 जून पासून ऑलरेडी आपण नागपूर बॅच स्टार्ट केलेली आहे. ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट एक्झाम याच्यामध्ये कव्हर केला जाणार. पहिला सब्जेक्ट मी ऑलरेडी कालपासून स्टार्ट केला आहे नागपूर बॅचला. कॉन्क्रीट टेक्नॉलॉजीपासून आपण सुरुवात केलेली आहे आणि ऑलरेडी 6 ते 7 सब्जेक्ट मी नागपूर बॅचला देखील घेणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना नागपूर बॅचला ऍडमिशन करायची ऑफलाईन, त्यांनी सेम नंबर 9156262695. तसंच लक्षात घ्या, पुण्याला ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच, न्यू बॅच आपली लॉन्च होत आहे 7 जुलैपासून. ओके, सगळ्या exam TPA, WRD, WCD, BMC, WCD and all the other municipal कॉर्पोरेशनच्या ज्या कोणत्या एक्झाम असणार आहे त्या सगळ्या एक्झाम या बॅचमध्ये कव्हर केल्या जाणार. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना पुण्याला ऑफलाईन किंवा ऑनलाईन बॅच जॉईन करायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. चला कम्प्युटर, लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. सर, नाशिकला buffering, no video. Why it is buffering, man? Let's check. No video, buffer होत आहे. Now clear? It is also lagging. इकडून सही आहे, लॅग का होत आहे? क्लिअर आहे का रे? सगळ्यांनी पटकन आन्सर करा. क्लिअर आहे का? क्लिअर आहे आता. चलो कम्प्युटर, लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. In the context of measurement of rainfall, which of the following is a type of non automatic rain gauge? Rain gauge काय मस्त रे? Amount of rainfall, that is intensity of rainfall calculate करण्यासाठी आपण rain gauge. Lagging, clear ना? ओके, तर आपण अमाऊंट ऑफ रेनफॉल मोजण्यासाठी रेन गेज स्टेशन यूज करत असतो. ओके, तर तुम्हाला त्या दिवशीच्या कोण बनेगा एईजेच्या फॉर्मॅटमध्ये होता रेकॉर्डिंग वाला, that is automatic rain gauge. आज तुम्हाला विचारलाय यापैकी नॉन रेकॉर्डिंग वाला कोणता आहे, पटकन सांगायचंय. ऑलरेडी आपण कालच्या सेशन, I thought कालच बघितलेलं आहे. कधी बफर होत आहे, कधी क्लिअर होत आहे, लॅग पण भरपूर होत आहे. Satish, what's going on? हा,
नेटवर्क इश्यू आहे सर तुमच्याकडे.
नेटवर्क इश्यू आहे म्हणता, चेक कर एकदा नेटवर्क. आता क्लिअर आहे? ठीक आहे. ओके, तर यापैकी नॉन रेकॉर्डिंग रेनगेज कोणतं तुम्हाला माहिती आहे? Float type rain gauge is a recording rain gauge, tipping bucket type is a recording आणि वेइंग बकेट टाईप हे सगळे कोणते आहे? हे सगळे रेकॉर्डिंग रेनगेज आहे, ऑटोमॅटिक रेकॉर्डिंग रेनगेज आहे. नॉन रेकॉर्डिंग रेनगेजचं एकच एक्झाम्पल आहे जे आपल्या इंडियामध्ये आपण यूज करतो, that is Simmons rain gauge. कोणतं? Simmons rain gauge is a non recording rain gauge. So option A will be the correct answer. And 76% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलंय. 76% पोरांचं आन्सर बरोबर आलेलं आहे.
सर तुमचे 12,000 MCQ one of the best book आहे सर, फक्त त्यात नगर परिषदचे PAQ add करा please. Yes, already it is going on. Okay, त्यावरती माझं ऑलरेडी काम सुरू आहे. ओके, तो option A will be the correct answer. चालतंय कम्प्युटरजी, लगेच तुम्ही पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. चला एकदम इझी प्रश्न, which of the following statement is correct regarding to the quadrantal bearing? Quadrantal bearing कोणते असतात? कोणता कंपास पटकन सांगा. क्वाड्रंटल बिअरिंग घेणारा कोणता कंपास? प्रिस्मॅटिक कंपास की surveyor compass? That is surveyor compass. Prismatic compass whole circle bearing घेतो. क्वाड्रंटल बिअरिंग बद्दलचे स्टेटमेंट बरोबर सांगा होतं. In this system the bearing of a line measured eastward or westward from north and south whichever is near. बरोबर आहे. पहिला आपला असतो quadrantal bearing, north, east, south, west. तर क्वाड्रंटल बिअरिंग आपण काय म्हणतो? प्रिस्मॅटिक कंपास मध्ये जे कोणतं तुम्ही बिअरिंग घेणार आहे ते कुठून घेणार आहे? नॉर्थ वरून घेणार आहे. आणि कोणत्या डायरेक्शन घेणार आहे? क्लॉकवाईज डायरेक्शन घेणार आहे. पण सर्वेअर कंपास मध्ये बिअरिंग आपण नॉर्थ किंवा साऊथ कुठून पण घेऊ शकतो. जिथं तुमची लाईन आहे जवळ जो कोणता पोल असेल, फॉर एक्झाम्पल he line आहे तर या लाईनच्या जवळ कोणता पोल आहे? साऊथ. तर मेजरमेंट घेणार साऊथ पासून. क्लॉकवाईज घ्यायचं आहे क्लॉकवाईज घ्या, अँटी क्लॉकवाईज घ्यायचं आहे अँटी क्लॉकवाईज घ्या. Okay, that depends on, yes, PDF सुद्धा भेटेल. Okay, so that depends on whichever is near, कोणता जवळ आहे. तर हे स्टेटमेंट बरोबर आहे. It is also known as reduce bearing. Yes, quadrantal बेअरिंगचं दुसरं नाव आहे reduce bearing. The both statements are correct, both 1 and 2 will be the correct answer. आणि असं म्हणणारे पोरं आहे 81% पोरांनी याचा परफेक्ट आन्सर केलेलं आहे. 30 क्वेश्चन तरी घ्या. ऑलरेडी मी 4 तास क्लास ऑलरेडी घेत असतो, त्याच्यानंतर इकडे येतो, त्याच्यानंतर तुमचं तांडव सिरीज असते. ओके, सो एक एनर्जी पण मेंटेन राहिली पाहिजे म्हणून मी जास्त घेऊ शकत नाही, पण you don't वरी. 8 जुलैपासून तुमचा महायज्ञ आहे, तर त्यामध्ये ते 5-5 तास चालणार आहे, डोंट वरी. ओके, तर आता याच्यावर तुम्हाला सर्वाईव्ह करायचं आहे. चला कम्प्युटरजी, पुढच्या क्वेश्चनचा पोल लगेच आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Which of the following is a primary air pollutant? यापैकी प्रायमरी एअर पोल्युटंट कोणता? सगळ्यांनी लगेच आन्सर करायचं आहे. कोणता primary pollutant? Sulphuric acid, ozone, oxides of nitrogen की फॉर्मल्डिहाइड्स? सगळ्यांनी पटापट आन्सर करायचं आहे. महायज्ञमध्ये आग लागेल सर पोरांना. ठीक आहे, तू यज्ञात बलिदान देऊ आपण. हाय आहे. ओके, चला यापैकी प्रायमरी एअर पोल्युटंट कोणता? प्रायमरी म्हणजे काय? That is most concentration of air pollution. त्याने पटापट सगळ्यात लवकर एअर पोल्युशन जो मोस्ट रिस्पॉन्सिबल आहे एअर पोल्युशनसाठी तो कोणता आहे? ओके, याचं उत्तर तुम्ही इथं पाहून देऊ शकता. सगळ्यात मोठी गॅस कोणती प्रेझेंट आहे आपल्या ॲटमॉस्फिअरमध्ये? That will be the pollutant. Okay, तुम्हाला माहिती आहे sulphuric acid. Okay, sulphuric acid responsible आहे का? Sulphuric acid तर secondary air pollutant. Ozone is also a secondary air pollutant. Formaldehyde secondary air pollutant. उरला कोणता? Oxides of nitrogen is a primary air pollutant. नायट्रोजनचा कोणताही भाग असो, जसं की आपण म्हणतो hydrochloric acid, okay, HOCI, okay, hydroaldehydes, हा पण कोणता आहे? हा प्रायमरी एअर पोल्युटंट आहे. Okay, so option C will be the correct answer. आणि सी म्हणणारे पोर आहे 49%, 49%नीच फक्त बरोबर आन्सर केला आहे, बाकी 51% गधे आहे लेखाचे.
सर, डीव्ही नंतर किती दिवसात फायनल येते? Around 45 days, around 45 days. काम चांगलं केलं तर लवकर येतात. चला कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. An event which marks the beginning of any activity, beginning of an activity is called as. तुम्हाला सांगितलं होतं. Okay, what is event? Event is the starting and ending of any activity. For example, I am playing cricket. Me cricket खेळतोय, हे ऍक्टिव्हिटी आहे. मी क्रिकेट खेळतोय काय ऍक्टिव्हिटी आहे. पण मी क्रिकेट खेळायला सुरुवात केली हा एक इव्हेंट आहे. माझं क्रिकेट खेळून झालं हा सुद्धा एक इव्हेंट आहे. ऍक्टिव्हिटीचा स्टार्ट आणि ऍक्टिव्हिटीचा एंड हा एक इव्हेंट असतो. काय असतो? इव्हेंट. फॉर एक्झाम्पल, आपण कन्स्ट्रक्शन करायला सुरुवात केली, कन्स्ट्रक्शन सुरू आहे, ऍक्टिव्हिटी आहे. कन्स्ट्रक्शन करायला सुरुवात केली, इव्हेंट आहे. कन्स्ट्रक्शन संपलं, हा सुद्धा एक इव्हेंट आहे. Starting and ending of any activity is called as event. Okay, तुम्हाला म्हटलंय बिगिनिंग ऑफ अन ऍक्टिव्हिटी, ऍक्टिव्हिटीचा जो सुरुवातीचा वेळ आहे तो काय असतो? इव्हेंट. त्याला आपण कोणता इव्हेंट म्हणतो? त्याला आपण टेल इव्हेंट म्हणतो. कोणता इव्हेंट असतो तो? टेल. आणि finishing of an any activity, activity संपली, तो इव्हेंट कोणता असतो? तो इव्हेंट हेड इव्हेंट असतो. एखाद्या ऍक्टिव्हिटी संपली तो हेड इव्हेंट, एखाद्या ऍक्टिव्हिटी सुरू केली तो टेल इव्हेंट. ओके, तुम्हाला म्हटलं beginning of activity, so it is tail event. Option A will be the correct answer. आणि कम्प्युटर लगेच पोल एंड करण्यात यावा. ओके, चला पटकन. नाही आलाय? आलाय. 45, ओनली 45% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. चालतंय कम्प्युटर, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Is define as the square root of inertia force to the pressure force. Okay, square root of inertia force to the pressure force. Okay, चला कोणता नंबर असतो तो पटकन सांगायचा आहे. FM पटापट सांगायचं आहे. हेड इव्हेंट एक्सप्लेन करा. हेड इव्हेंट म्हणजे एखादी ऍक्टिव्हिटी संपली, एखाद्या ऍक्टिव्हिटीचा finishing of any activity is head event, starting of any activity tail event. Okay, चालते. चला पटकन सांगायचं आहे. Euler's number, Weber's number, Mach number की फ्राउड्स नंबर. तुम्हाला माहित असते inertia force to viscous force. कोणता? Inertia force to viscous force. कोणता नंबर? रेनॉल्ड्स नंबर असते. Inertia force to gravity force कोणता नंबर? That is Froude's number असते. Okay, inertia force to velocity of sound, that is Mach number असते. आणि युलर्स नंबर काय असते? Inertia force to pressure force, that is Euler's number. म्हणजे option A will be the correct answer. आणि ए म्हणणारे पोर आहे 44. किती? फक्त 44% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. सर अगेन लॅग. एक तर कधी कधी व्हिडिओ बरोबर राहते तर मी बरोबर राहत नाही, माझी तब्येत खराब होते. आज मी बरोबर आहे तर व्हिडिओ लॅग आहे.
अगेन लॅग. असं वाटतंय मला पोरं येऊन मारणं आता इथं, असं झालं नाही पाहिजे. पोरं लॅग होत आहे. I am sorry यार, आता मी काय करू याच्यात? चालू देऊ? ओके, चालू द्या मग. सतीश, वरची क्वालिटी बफर होत आहे सतीश?
हा, बरोबर होतं तुमच्याकडून.
खूप होत आहे का?
हा, बऱ्यापैकी व्हायला आता.
बफरिंग होते बघ, खूप बफरिंग.
हा, खूपच होतं. ठीक आहे, चलो पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया. कम्प्युटर लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. नजर लागली यार, पोरं बरोबर म्हणते. Video stop. Will end this video. Satish, end करायचं?
थांबा एक मिनिट.
चल, will ending this video. No, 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 it will create more problem right now.
थांबा. हा वायर काढून आपण वायफाय घेऊया.
No, no, एकदा ते झालं, एकदा थोडं कनेक्शन जरी लूज झालं तर पूर्ण क्लोज होऊन जाणार,
रिस्टार्ट करतील.
पूर्ण क्लोज होऊन जाणार. चलो लक्षात घ्या, ऑलरेडी 24 जून पासून आपले बॅच सुरू झाले आहे नागपूरला. ओके, मी ऑलरेडी माझा पहिला सब्जेक्ट सुरू आहे. ज्या विद्यार्थ्यांना नागपूर बॅच ऑफलाईनमध्ये जॉईन करायची आहे त्यांनी 9156262695 या नंबरवरती कॉल करून बॅच इन्क्वायरी करा. ज्या विद्यार्थ्यांना पुण्याची offline online special batch join करायची आहे, 7 जुलैपासून ऑनलाईन ऑफलाईन नवीन बॅच स्टार्ट होत आहे, त्यांनी TPA WRD WCD सगळ्या एक्झामसाठी बॅच असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन ऑफलाईन पुण्याला करायचं आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. 11 रुपयांमध्ये आपल्या the infinity सिव्हिलच्या ॲप्लिकेशनवरती 12,000चा MCQ set आहे. सगळ्यांनी डाउनलोड करा आपलं ॲप्लिकेशन आणि मॅक्सिमम MCQ यामधून सोडण्याचा प्रयत्न करा. काय अडचण असल्यास यावरती मला कॉल करा किंवा मेसेज करा. कॉल तुम्ही उचलत नाहीस, you know. Okay, ATP एक्झामची ऑलरेडी बॅच 11 जुलैपासून आपली ऑनलाईन ऑफलाईन सुरू झालेली आहे. तसंच MSची फाउंडेशन बॅच देखील आपल्याकडे सुरू आहे ऑनलाईन ऑफलाईन. ज्या विद्यार्थ्यांना MBSC batch join करायचे, ATP batch join करायचे, त्यांनी सेम नंबर 8686349494 या नंबरवरती बॅच इन्क्वायरी करू शकता. फॉलो करा the infinity इंजिनिअरिंगचं इंस्टाग्राम पेज. काय अडचण असेल या नंबरला कॉल करा. I am extremely sorry, आता इंटरनेट कनेक्टेड इश्यू समोर मी ॲक्च्युली काही करू शकत नाही. So very very sorry for that. Okay, यानंतर असे प्रॉब्लेम होणार नाही याची मी भरपूर काळजी घेणार म्हणजे घेणार. ओके, आणि जे काही क्वेश्चन राहिले आहे हे मी पुढच्या सेक्शनमध्ये सगळे कव्हर करणार. I am really sorry for that. Again sorry, sorry, sorry from the whole team. Sorry, thank you.